नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale आज आपल्यासमोर सादर करत आहे नैतिकतेची जबाबदारी ही बोधकथा. जागतिक कीर्तीचे खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर शाळेत सहावी इयत्तेत शिकत होते तेव्हाचा हा प्रसंग. शेवटचा ड्रिलचा तास होता. वर्गातील विद्यार्थी शिक्षकांची वाट पाहत होते. पाच मिनिटे झाली तरी ते आले नाहीत. तेव्हा वर्ग मॉनिटर असलेल्या जयंतला विचारून एक मुलगा चौकशीला गेला. उलट पावली परतताना तो आनंदी होता. तो म्हणाला, गुरुजी आज आलेच नाहीत तेव्हा तास होणार नाही. वाक्याचा उत्तरार्ध हे त्याचे स्वतःचे मत होते. ते विचारात न घेता सर्व मुले दप्तरे घेऊन घरी पळाली. जयंतनेही घरचा रस्ता धरला. अनपेक्षितरित्या शाळा लवकर सुटल्याचा आनंद सर्वांच्याच चेहऱ्यावर होता. पण दुसऱ्या दिवशी त्यावर विरजण पडले, कारण मुख्याध्यापकांनी जयंतला बोलावले आणि लवकर का गेला व तेही न विचारता असा सवाल केला. ते म्हणाले, जयंत, तू वर्गाचा सेक्रेटरी आहेस. क्लास सोडताना वर्ग शिक्षक किंवा मला विचारायला हवे होतेस. तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. असे स्पष्ट शब्दात सांगणाऱ्या मुख्याध्यापकांना जयंत कोणतेही उत्तर देऊ शकला नाही. मुख्याध्यापक पुढे म्हणाले, मॉनिटर, प्रीफेक्ट हे बिरुद तुला हुशारीमुळे व चांगल्या वर्तनामुळे मिळालेले जबाबदारीचे व मानाचे पद आहे. मुख्याध्यापकांनी सौम्य पण स्पष्ट शब्दात दिलेल्या समजावणीमुळे जयंत विचारमग्न अवस्थेत मुख्याध्यापक कक्षेतून बाहेर पडला. आपल्या वर्तनाबद्दल वाईट वाटत असले तरी या प्रसंगातून अधिकारांबरोबरच आलेली नैतिकतेची जबाबदारी नेमकेपणाने कशी सांभाळायची याचे शिक्षण लहान वयातच मिळाल्याची भावना छोट्या जयंतला अंतर्मुख करून गेली. डॉक्टर जयंत नारळीकर यांच्यासारख्या यशस्वी व्यक्तिमत्वांच्या यशाची बीजं अशा छोट्या छोट्या प्रसंगामध्येही दडलेली असतात, नाही का? धन्यवाद.